यानंतर नागलोक असोसिएशनचे अध्यक्ष पुरुषोत्तम गाणार सर धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि नुकतंच नागपूरवरून एक योगा वर्ग करून ते आलेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज या सर्व महामानवांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. तसेच महामाया ज्या होऊन गेल्या त्या सर्वांनाही प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. हा जो आजचा नागलोक असोशियेसन पुणे या संस्थेच्या निमित्तानं जो कार्यक्रम आयोजित केला आणि निमंत्रण पत्रिका सर्वांच्याच हातात म्हणण्यापेक्षा प्रत्येकापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या हॉलमध्ये घेण्याचा उद्देश एकच आहे, कारण नागलोक असोसिएशन ही संस्था क्रिमीलेयर लोकांची आहे. मगाशी बोलण्यात आलं, कारण या क्रिमीलेयर लोकांनी सामान्य लोकांसाठी काय केलं पाहिजे हे एकत्र आल्याशिवाय समजणार नाही. यासाठी बाबासाहेबांची जयंती, संयुक्त जयंती करण्याचं प्रयोजन हे बायलॉजमध्ये आहे नागलोक असोसिएशनच्या. आणि या बायलॉजप्रमाणे हा कार्यक्रम दरवर्षी आपण करतोय आणि त्या कार्यक्रमात लोक एकत्र येण्याचा उद्देश ठेवून त्याच्यातून काय निष्पन्न होईल, एक वर्षभर कार्यक्रम कोणते घ्यायचे याची चर्चा होईल आणि पुढील वाटचाल संस्थेची कशी करायची याची त्या ठिकाणी एकमेकाबद्दल हितगुज होऊन पुढील वाटचाल ठरवण्याचं प्रयोजन करण्यात येईल, ही भूमिका ठेवून आपण हा कार्यक्रम करतोय. कारण महात्मा फुलेंची जयंती आणि बाबासाहेबांची जयंती केली म्हणजे फार मोठं काम केलं आणि एवढा खर्च करणं हे मलाही उचित वाटत नाही.
कारण मी कालच नागपूरवरून आलो की ज्या सनदी अधिकाऱ्यांनी 4 दिवस शिबिर घेतलं आणि त्या शिबिरात मी प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी होतो. तो त्या ठिकाणचा आदर्श पाहण्यासाठी गेलो आणि शिबिरात सामील झालो. कारण त्या श्याम तागडे साहेबांनी त्या ठिकाणी 85 कोटी रुपयाचं उद्दिष्ट समोर ठेवून एक इंटरनॅशनल बाबासाहेब आंबेडकर अकॅडमी स्थापन केली आणि त्याचं काम सुरू झालं. आता त्यांचा ना माझा संबंध, मी अत्यंत कमी शिकलेला असल्याकारणाने मी त्यांना रिस्पेक्ट, उच्च पदस्थ अधिकारी असल्याकारणाने मी जास्त बोलत नव्हतो. पण साहेब म्हणायचे, आता गाणारजी तसं नाही, आपण तुम्ही आम्ही एक आहोत. मला पुण्याला ज्यावेळी यायचं आहे त्यावेळी नागलोक असोसिएशनच्या लोकांकडे येऊन माझं काय मनोगत आहे हे मला सांगायचं आहे. कारण पुण्यामध्ये जी नागलोक असोसिएशनची जी बाहेर वार्ता आहे ती फक्त अधिकारी लोकांचीच संस्था आहे आणि त्या लोकांनी एकत्र येऊन नागपूरकर म्हणण्यापेक्षा विदर्भातील लोक एकत्र येऊन त्या ठिकाणी ते काम करतात आणि त्यांच्याकडून चांगलं काम होतंय असं त्यांचा भ्रम आहे. मी म्हणलं सर अजून तसं काही नाही आहे, फक्त आता एक कुठंची आर्थिक लोकांचा विकास होण्यासाठी माननीय किशनराव थूल उपाध्यक्ष नागलोक असोसिएशनच्या यांच्या डोक्यातून सुपीक आयडिया आली आणि निधी लिमिटेड कंपनीची म्हणलं उत्पत्ती झाली. 3 वर्ष झाले, लोकांना काय जे आहे आर्थिक बाब म्हणून मदतीचा हात म्हणून आपण लोन देतोय आणि त्याचे अध्यक्ष म्हणलं डॉक्टर मिलिंद वाकोडे आहे. कारण मी साहेबांशी 1 तास चर्चा केली संविधान आपल्या साधना शिबिर संपल्यानंतर, तर मला एक आवर्जून त्या ठिकाणी असं जाणवलं की खरोखर जी भंडाऱ्याची भूमी आहे ती खरोखर भूमी अत्यंत प्रभावी आहे असं माझं मत झालंय. कारण आपल्यात बसलेले वरिष्ठ जिल्हाधिकारी आहेत सदानंद कोचे सर, त्यांचं नाव आवर्जून त्या ठिकाणी घेण्यात आलं की ते पण भंडारा जिल्ह्यातले आहेत. ते म्हणलं सर आमचे उपाध्यक्ष पूर्वी होते, आता त्यांच्या व्यापामुळं फक्त आम्हाला ते सहकार्य करतात आणि आमचं कार्य पुढं कसं जाईल यासाठी ते वारंवार मदत करतात. तर म्हणले सर माझं एक असं निवेदन आहे की तुमच्या नागलोक असोसिएशनच्या माध्यमातून बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम कसं करता येईल यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
तर बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज निर्माण करणं आणि त्यासाठी आपल्याला माणसांची गरज आहे आणि ती विनयशील माणसं कशी निर्माण होतील यासाठी म्हणले मी प्रशिक्षक इंटरनॅशनल प्रशिक्षण सेंटरची निर्मिती केली. पण ती म्हणले नागपूर भागात आहे. म्हणलं साहेब तुम्ही असं करा, त्याची गरज जी आहे ती खरी आहे पश्चिम महाराष्ट्रात आणि ते पुण्यात, कारण पुण्या परिसरामध्ये विनयशील माणसं निर्माण करणं ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी एकटा माणूस काही करू शकत नाही. आता सांगायचं तात्पर्य, ही या ठिकाणी जी कार्यकारिणी आहे यांचा खूप मी आभारी आहे. मी जरी अध्यक्ष असलो तरी मी 10 दिवस पुण्याच्या बाहेर होतो काही कामानिमित्त, आणि कालच मी 12:30 वाजता पुण्यात आलो. आणि ह्या ठिकाणी हे जे कार्यकारिणीने जे काम केलं हे खरोखर उल्लेखनीय काम आहे. मी या कार्यकारिणीचा अत्यंत आभारी आहे, कारण मी नसताना माझ्या पाठीमागची जबाबदारी ही आमच्या कार्यकारी संचालकांनी केली, ही मी माझं नशीब समजतो. कारण मी ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी माझ्या डोक्यात एकच आहे, कारण पहिल्या सत्रामध्ये या ठिकाणी कोणीच नव्हतं. भंते सुमंगल यांचं धम्मदेशनेचा आपल्या कार्यक्रम पत्रिकेत सुत्त पठण आणि धम्मदेशनेचं हे होतं. तर त्यांच्या धम्मदेशनेच्या निमित्ताने म्हणा, कारण त्या ठिकाणी गेल्या 2 महिन्यापूर्वी 40,000 रुपयाच्या खिडक्या आणि दारं हे आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाने दान दिलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी वार्ता म्हणजे आपले जे मीडिया आहे त्या मीडियावाल्यांनी सांगितलं की नागलोक असोसिएशनने दिलेलं आहे. मला मुद्दा सांगायचा असा आहे की नागलोक असोसिएशन पुणे या ट्रस्टचं नाव लोक घेतात. आता ते दान दिलं ज्येष्ठ नागरिक संघाने, फक्त मी त्याच्यात होतो, आमचे अध्यक्ष होते, आमचा ग्रुप होता, आम्ही 40,000 रुपये त्यांना दान दिलं. तर त्यांना त्या ठिकाणी एकच सांगितलं की धम्माचा प्रचार आणि प्रसार जर करत असाल तर या दानाचा काहीतरी उपयोग आहे, आणि जर करत नसाल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक टीम तयार करण्याचं काम देतो आणि ते काम तुम्ही करा. यासाठी सुमंगल भंतेंना मी आज धम्मदेशनेसाठी बोलावलं. त्यांना धम्मदान किंवा भोजनदान किंवा धम्मदेशना हा भाग नंतरचा आहे, पण त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की सर या ठिकाणी धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे विनयशील भंते निर्माण करण्याचं सेंटर तुम्ही निर्माण करा, त्याला सपोर्ट आमचा घ्या. तर आपल्याला एक अजेंडा आता या माझ्या शेवटच्या टप्प्यात सांगतोय, कारण 1 वाजता भोजन आहे, 1:30 वाजेपर्यंत भोजन घ्यायचं आहे, कारण आपल्याला काटेकोरपणे पालन करायचं आहे वेळेचं, कारण हे जे नाट्यगृह आहे हे मिनिटावर भाडं आकारत आहे.
तर चला, असो, मी काही जास्त बोलत नाही. तर आज आपलं चौथं जे उद्दिष्ट आहे की शैक्षणिक संस्था निर्माण करणे, तर ही शैक्षणिक संस्था बुद्धिजीवी प्राणी निर्माण करणारी करायची नाही आहे. तर आपल्याला तथागतांनी जो मार्ग दिला त्या मार्गावर आमचे लहान मुलं कसे होतील, लहान मुलं कसे येतील, यासाठी मॉनेस्ट्री निर्माण करण्याचं काम यावर्षी हातात घ्यायचं आहे. आणि त्यासाठी मार्गदर्शक म्हणून तागडे साहेबांना मी या ठिकाणी बोलवणार आहे. जर तुमची परवानगी असेल या सभागृहामध्ये सर्व यांची, तर मी हे काम करू शकतो. आहे का सर्वांची परवानगी? तर मी तागडे साहेबांना हे आपला हात वर केलेला निरोप पाठवतो. तुम्ही हात वर केलं हेच माझं मी भाग्य समजतो. आणि मी आज आत्ता या क्षणाला उद्यापासून या विनयशील माणसं निर्माण करण्याचं, म्हणजे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला धम्माचा प्रचार आणि प्रसार करून बुद्ध आणि त्या व्यक्तीमध्ये विकास कसा होईल, ह्या विकास करण्यासाठी जे काही सिलेबस आहे ते सिलेबस तयार करून एक या मॉनेस्ट्रीच्या माध्यमातून लहान मुलांना 10-10 दिवसाचे शिबिर घेण्याचं काम नागलोक असोसिएशननं करावं, हा या ठिकाणी माझा उद्देश आहे. आणि म्हणून मी हे माझं मनोगत मांडलं आहे. तुमची तयारी असेल तर आपण या कार्यक्रमाला आपण या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून धम्म मॉनेस्ट्रीच्या याला चालना देण्याचं काम करू. एवढं बोलतो. प्रतिसाद दिला, बसलात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. असंच सहकार्य असू द्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांना सविनय जय भीम.
धन्यवाद. यानंतर आभार प्रदर्शन माननीय किसनराव थुल उपाध्यक्ष हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. किसनराव थुल हे उपाध्यक्ष आहेत आणि आपल्याला माहिती असेल तळेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे, ती जी इमारत आहे त्या स्मारकाचे सचिव आहेत.
सर्व महामानवांना त्रिवार वंदन. आपणा सर्वांना सप्रेम जय भीम. नागलोक असोशियेसन पुणे या संस्थेच्या माध्यमातून आज नटसम्राट निळू फुले नाट्यगृह नवी सांगवी इथे आपण 10 वाजेपासून कार्यक्रमाला सुरुवात केली होती आणि सुरुवातीलाच भंते सुमंगल यांनी सुत्तपठण आणि धम्मदेशना दिली. मी संस्थेच्या वतीने त्यांचं आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि मागील वर्षाचा जमा खर्च आमचे संस्थेचे खजिनदार विजय चौधरी साहेबांनी आपल्या समोर मांडलं, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाचं फुले शाहू आंबेडकर यांच्या जीवन प्रेरणेतून समाजाच्या वर्तमान सामाजिक परिवर्तनाची दिशा या विषयावर उत्कृष्ट चळवळीचे अभ्यासक प्रकाश हसनाळकर यांनी आपलं मनोगत 1.5 तासामध्ये आपल्यासमोर मांडलं आणि बाबासाहेबांची फुलेंची चळवळ काय आहे हे इत्यंभूत माहिती आपल्यासमोर दिली, याबद्दल मी त्यांचासुद्धा आभार मानतो. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय गाणार सर यांनी संस्थेची वाटचाल कशी असेल आणि संस्था पुढे काय करणार आहे, धम्मसंस्कार घडवणं ही फार अवघड बाब आहे. कारण मी त्याची प्रचिती मला आली आहे. मी तळेगावचा बाबासाहेबचा बंगला आहे, इथे जवळपास 3-4 महिने बालसंस्कार केंद्र चालवलं होतं, परंतु पालकांचा जो उत्साह असतो तो थोडा कमी कमी होत जातो आणि धम्मसंस्कार केंद्र बंद पडले जातात. आणि म्हणूनच बालसंस्कार घडवताना, धम्मसंस्कार घडवताना पालकांची जबाबदारी सर्वात जास्त आहे. म्हणून मी गाणार सरांना विनंती करतो की मुलाचं प्रबोधन करण्यापेक्षा प्रथमतः पालकाचं प्रबोधन केलं तर बालसंस्कार केंद्र चांगल्या पद्धतीने चालू शकेल, अशी मी त्यांना एक विनंती करतो. आणि त्यांनी जी सूचना मांडली त्याचे आणि मनोगत व्यक्त केलं याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी जरी कार्यकारिणीवर असलो परंतु मला वेळ देता आला नाही, कारण माझ्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानाचे 2 कार्यक्रम होते. एक 14 एप्रिलचा कार्यक्रम आणि 26 एप्रिलचा कार्यक्रम. म्हणजे 26 एप्रिलचा कार्यक्रम हा असा होता की ज्या आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या माध्यमातून आपले कोचे साहेब त्याचे साक्षीदार आहेत, ज्यांनी बाबासाहेब बंगला घेण्यामध्ये मला असं वाटतं की पहिल्याच माझी भेट झाल्यापासून 2.5 महिन्यामध्ये बाबासाहेबच्या बंगल्याचे सूत्र त्यांनी हातात घेतले आणि जवळपास 8 वर्ष आम्ही संघर्ष करून जो बंगला मिळवला, त्याची 26 एप्रिलला वर्धापन दिवस होता. त्या 13 एप्रिल, 13वा वर्धापन दिवस आम्ही साजरा केला. त्या दोन्ही कार्यक्रमाच्या मध्ये मी व्यस्त असल्यामुळं मला या कार्यक्रमामध्ये जास्त सहभागी होता नाही आलं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली, आपले रमेश बोधी उंदीरवाडे साहेब असतील, बुवा ऐवाळे साहेब असतील, मी याचे खरोखर विशेष आभार याच्यासाठी मानतो की अध्यक्ष नसताना सुद्धा या कार्यक्रमाची जबाबदारी त्यांनी पार पाडली. तसेच सर्व कार्यकारिणीची जे सूत्रसंचालन केलं प्राध्यापक इंगोले सर यांचे सुद्धा आभार मानतो. आणि आजचा हा पहिला सत्राचा कार्यक्रम संपला मी असं जाहीर करतो. धन्यवाद. यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि जवळ आपल्याकडे वेळ फार कमी आहे, 1:15 वाजलेला आहे. 15-20 मिनिटामध्ये आपला जेवण उरकून या हॉलमध्ये यायचं आहे आणि त्यानंतर एक सांस्कृतिक कार्यक्रम जो आहे लोकशास्त्री सावित्री हा मराठी नाटकाचा प्रयोग इथे होणार आहे. तर मी आपणा सर्वांना विनंती करतो, जेवणाचा आस्वाद घेऊन आपण ठीक 15 ते 20 मिनिटांनी या.